हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी बघा, शिवजयंतीची आपण छोटीशी शिवजयंती साजरी केलेली आहे. या ठिकाणी फलक आहे. फलक पण बघा, संध्याकाळी सहा वाजता आपण ही केलेली आहे एकोणीस फेब्रुवारीला. प्रशांत चव्हाण सर आहेत, त्यांचं छोटंसं व्याख्यान पण आहे यामध्ये. बघा ही वसूचा लुक, हिने सोयराबाईची भूमिका केलेली आहे. छोट्या छोट्या मुलांना, सगळ्याच मुलांना शिवाजी महाराजांचा, सोयराबाईंचा रोल करायला खूप आवडतं. बघा ही छोटीशी नथ पण घातलेली आहे तिने, कशी दिसतीये. गळ्यातले, कानातले, बांगड्या. आणि हा आहे अथर्व आणि गौरी, तिच्याच वर्गातली आहेत ती पण. एकाने बघा शहाजीराजेंची भूमिका केलेली आहे आणि तिने राजमाता जिजामातांची भूमिका केलेली आहे. आणि ही बघा छोटे छोटे मावळे आहेत. बघा ही सगळी मुलं कशी नटून आज आलेली आहेत शाळेमध्ये. झेंडे वगैरे घेऊन मुलं हे करतायत. बघा ही छोटी मुलं सगळी कशी एक शी लाईनशीर उभे राहिलेली आहेत. झेंडा घेतलेला आहे. कोणी शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे, कोणी शहाजीराजेंची भूमिका केलेली आहे, कोणी शंभूराजेंची भूमिका केलेली आहे, सोयराबाई, राजमाता, कोणी सग सगळ्या मुलांनी काहीतरी तलवार वगैरे घेऊन आलेले आहेत. बघा ही शिवाजी महाराजांनी कशी तलवार वगैरे वरती केलेली आहे. अशा पद्धतीने हे मुलं बघा किती नटून थटून आलेली आहेत. तर या ठिकाणी आपण व्याख्यान पण ऐकणार आहोत.
अफजल खानाचा वध किंवा शाहिस्ते खानाची तोडलेली बोट याच्या उपर याच्या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यापर्यंत आलेला नाही. समाजामध्ये आपल्याला असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंचे पुरस्कर्ते होते आणि मुसलमानांचे हे काय होते, विरोधक होते. अशा पद्धतीचा भेद आपल्यामध्ये पसरण्याचं काम आतापर्यंत करत आलेले आहे. आणि म्हणून खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त अफजल खानाचा वध करणे, शाहिस्ते खानाची बोटं तोडणे हा एवढाच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नाही.
या ठिकाणी महिला मंडळाला आलेल्या आहेत.
आणि म्हणून या ठिकाणी मला जो काही वेळ मिळणार आहे या वेळेमध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा काय इतिहास आहे हे या ठिकाणी मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या ज्या काही उपस्थित लोक आहेत, यामध्ये बहुतांशी महिला आहेत. आणि सर्वात अगोदर मी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काय कार्य केलेलं आहे, हे कार्य महिलांसाठी काय कार्य केलेलं आहे हे फक्त या ठिकाणी मी सांगणार आहे.
बघा, अशा पद्धतीने इथे लोक, ग्रामस्थ वगैरे जमा झालेले आहेत. महिलांची खूप उपस्थिती आहे. तर या ठिकाणी हा शिवजयंतीचा छोटासा कार्यक्रम संपन्न झाला आहे. बघा, हे सर आहेत. आज आभार प्रदर्शन.